हर हर महादेव, जय माता दी. कशा आहात सगळे? आशा करते तुम्ही सगळे ठीक असाल. सर्वात प्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जास्त वेळ न करता आपण आपल्या कहाणीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर जो कोणी नवीन नवीन येत असतील, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच भयवट कहाणी, भक्तिमय कहाणी व देवांबद्दल माहिती, वेगवेगळ्या देवांबद्दलच्या रूपांबद्दल माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर चला, जास्त वेळ न करता आपण कहाणीला सुरुवात करूया. आजची ही कहाणी थोडीशी भयावट आणि थोडीशी भक्तिमय आहे. तर काय झाले, संपदा आणि विराज त्यांच्या आयुष्यामध्ये आणि नेमकी हे कोण होते? तर जी संपदा आहे ती माझी क्लासमेटच होती, माझ्या वर्गातच होती. जेव्हा मी दुसऱ्या क्लासमध्ये होते, दुसऱ्या वर्गामध्ये, तेव्हाच विराज आणि संपदा ही माझ्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला आली होती. म्हणजे यांची फॅमिली पूर्ण आमच्या गावात राहायला आली होती. विराज पहिल्या वर्गात होता आणि ॲडमिशन झाल्यानंतर म्हणजे तिसऱ्या वर्गात संपदाची ॲडमिशन झालेली होती. पहिल्या वर्गात आणि संपदाची आहे समजा तिसऱ्या वर्गामध्ये. सगळं सुरळीत चाललं होतं. एक दिवस तिचे आई वडील स्कूलमध्ये, संपदाचे आई वडील एक दिवस स्कूलमध्ये भेटायला आले. तर सगळं चांगलं म्हणजे व्यवस्थितच होतं. आम्ही पण पाहून खूप हॅपी झालो, कारण संपदाची आई खूप सुरेख आणि देखणी होती. तिचे वडील सुद्धा धान दिप्पड धष्टपुष्ट असे दिसत होते. असं वाटत होतं की ते एखादे कमांडो आर्मी मॅन नाही का, सोल्जर, रिटायर्ड सोल्जर असं काहीतरी वाटत होतं. तसेच असावे नेमके. परंतु आता ते होमगार्डची नोकरी करत होते. इकडे आल्यावर काही दिवसातच त्यांना दारूच्या व्यसनची खूप सवय झाली. त्यामुळे घरी खूप वादवाद होत होता. ते संपदाच्या आईला सहन नाही झाले किंवा आणखी इतर गोष्टीमुळे कोणत्या तरी त्यांच्यामुळे वाद होऊ लागला त्यांच्या आई वडिलांमध्ये, संपदाच्या आणि विराजच्या. खूप मारहाण वगैरे होत होतं संपदाच्या आईला. ते त्यांना सहन नाही झालं व त्यांनी एक दिवस सुसाईड केलं. स्वतःच्याच शरीरावर घासलेटचं तेल टाकून, रॉकेल तेल म्हणतो आपण त्याला, ते तेल टाकून स्वतःला संपवलं. आणि मग काय, संपदा आणि विराज तेव्हा स्कूलमध्ये होते. कोणाच्या तरी हाताने निरोप पाठवला आणि त्यांना घेऊन गेले. तिथून काही दिवसांनी आम्हाला कळाले की बाबा रे, संपदा का येत नाही स्कूलमध्ये? तर कळाले की तिच्या आईची डेथ झालेली आहे, त्यामुळे ती आता काही स्कूलमध्ये येणार नाही.
आणखी पुढचे काही दिवस मग आम्ही सगळे सवंगडी, आम्ही सगळे मित्रमैत्रिणी संपदाला भेटायला तिच्या घरी गेलो. तिच्या घराच्या थोडीशी बाजूला एक भिंत होती. त्या भिंतीला एक खिडकी होती. त्या खिडकीजवळ बसून तिचा भाऊ म्हणजे विराज खूप रडत होता, आईची वाट पाहत, आई आई करत. परंतु आई कशी येणार आता? त्यांना सांभाळ करायला त्यांची बडी मम्मी म्हणजे मोठी आई आणि मोठे वडील होते. परंतु सख्खी आई ते सख्खी आईच असते. वडील मात्र दारू पिऊन नशेत राहायचा. मुलांकडे सुद्धा तर लक्ष नव्हते देत ते. आम्ही संपदाला विचारले हे कसे काय झाले? ती एकदम आमच्या समोर रडायला लागली. कारण तिसऱ्या वर्गाचं वय म्हणजे खूप नसतं ना. काय असतं तिसऱ्या वर्गाचं वय, बरोबर? खूप रडायला लागली ती. मग आम्ही तिला कसे बसे चूप केले आणि आम्ही तिथून निघून आलो. ती काही दिवसांनी स्कूलमध्ये आली. भाऊची तब्येत बिघडली होती, त्याच्यामुळे भाऊ काही तिचा आला नाही. विराज एकटाच घरी होता. आता वडील मात्र कामावर गेले होते त्यांच्या जॉबवर, आणि ते त्यांच्या मोठे वडिलाकडे म्हणजे जो विराज आहे तो त्याच्या मोठ्या वडिलाकडे नव्हता थांबून, तो त्याच्या स्वतःच्याच घरी होता. त्याच्या घरी त्याची आजी होती आणखी एक सोबतीला त्यांची आजी होती आणि वडील जे आहे ते कामावर होते. तर एकदम वारा आला खिडकीतनं आणि विराज जिथे बसून होता तिथे त्याच्या कानाजवळ एकदम फुसफुसाटचा आवाज आला. तर थोडासा तो घाबरला, परंतु काही वेळात एक परछाई दिसली त्याला. तो त्याच्याशी त्या परछाईसोबत खेळू लागला, बोलू लागला आणि खूप आनंदी झाला. का कळावे म्हणजे का कळेना कोणाला ठाऊक, काही कोणाला कळाले नाही. असं हे रोजचं होऊ लागलं. एके दिवशी रात्रीच्या वेळेला ती सुद्धा आईच्या आठवणीत उठून बसायची, इकडे तिकडे पाहत होती आईला. तिला सुद्धा एक परछाई दिसली. ती पण तेव्हा म्हणजे तेव्हापासून तिच्या त्या परछाईसोबत बोलायला लागली, खेळायला लागली. घरच्या लोकांना कळाले नाही की हे नेमकं होऊन का राहिलं, म्हणजे काय होऊन राहिलं हे कोणालाही कळालेच नाही. सगळ्यांना असं वाटलं की आईच्या आठवणीत मुलं थोडेसे म्हणजे ठीक आहे रमत आहे बा, पण आईच्या आठवणीमुळे हे असं सगळं ते वागत असतील. तिथून काही दिवस गेले. रात्रीची वेळ, अमावस्येची दिवस, आणि अमावस्येच्या दिवशी बरोबर रात्री 12 वाजता जी संपदा आहे ती एकदम अचानक दरवाजे उघडून ती म्हणजे अशी शमशानच्या रस्त्याने जात होती, जे मसन घोटी म्हणतो आपण त्याला, त्या रोडनी जात होती. तिच्या आजीला दरवाजा उघडायचा आवाज आला आणि जाताना दिसलं तिला, तिच्या आजीला, की कोणतरी दरवाजा उघडून बाहेर गेलं असं तिला दिसलं. झोपेमध्ये क्लिअर सुद्धा नाही दिसलं स्पष्ट की बाहेर नेमकं कोणतरी गेलं. मग तिची आजी बाहेर जाऊन पाहताच तर मग बाहेरच्या मोठ्या गेटच्या बाहेर तिला संपदा जाताना दिसली.